नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं खूप झटपट होणारं असं उन्हाळ्यातील वाळवण्याचा एक पदार्थ सांगणार आहे. खूप काही असं वेळ न घालवता झटपट होणार आहे हे. आज आपण इथं गव्हाच्या पिठाचंच पापड बनवणार आहोत. गहू वगैरे भिजवायची गरज नाही आहे किंवा काही असं दुसरं गरज नाही आहे. जे आपण चपाती बनवतो त्याच पिठापासून आज मी इथं पापड बनवणार आहे. तर त्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर जेवढं मी इथं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं तेवढंच आपल्याला इथं पाणी घ्यायचं आहे. आणि आता पहिल्यांदा पाणी आहे तो गरम होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर मी इथं दुसऱ्या पातेल्यामध्ये हे पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालून घेऊ शकता. ओवा घालून घेऊ शकता, जिरा घालून घेऊ शकता किंवा हिरवी मिरचीचं असं पेस्ट तुम्ही घालून घेऊ शकता, तीळ घालू शकता. तुम्हाला हवं ते तुम्ही इथं घालून घेऊ शकता किंवा थोडंसं लाल तिखटसुद्धा घातलं तरी चालेल. तर ते तुम्ही त्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी इथं हिरव्या मिरचीचं पेस्ट आणि थोडंसं इथं ओवा घालून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मी याच्यामध्ये पापडखार घातलेला आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. एकदा पाणी उकळलं की आपण त्याच्यामध्ये गॅस बारीक करायचा आणि गव्हाचं पीठ जे घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर ते घालून एखादा चमचा घ्यायचं किंवा असं लाटणं घ्यायचं किंवा लाकडीचं असं कोणतंही तुम्ही चमचा वगैरे घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं गोल गोल फिरवत ह्याला आपल्याला असंच पीठ आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाणी आपलं इथं बरोबर असल्यामुळे दोन्ही असं समान घेतल्यामुळे आपलं हे पीठ आहे तो छान असं मिक्स झालेलं आहे. आणि ताट झाकून एक चार ते पाच मिनिटासाठी मी ह्याचं इथं बारीक गॅसवर वाफ काढून घेतलं आणि त्यानंतर गॅस बंद केलं आणि इथं एक कॅरीबॅग घेतलेला आहे. गरम असतानाच ह्यात थोडंसं आपल्याला असं थोडंसं बडवून घ्यायचं आहे किंवा असं मळून घ्यायचं आहे. तर गरम असतानाच हे मी इथं कॅरीबॅगमध्ये घातलेलं आहे. कॅरीबॅगमध्ये घालायचं नसेल तर तुम्ही एखादं असं कापडं घेऊ शकता आणि त्या कापडामध्ये मळून घेऊ शकता. तर मी कॅरीबॅगमध्ये घातलं आणि त्यानंतर हे गरम असल्यामुळे असं कापडाने वरनं दाबून घेऊ शकता किंवा लाटण्याने सुद्धा असं लाटून वगैरे घेऊ शकता. तर साधारण एक दोन ते तीन मिनटं मी केलं आणि त्यानंतर छान असं हे मऊसूत आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे.
त्याचबरोबर आता आपल्याला हे शिजायला पण ठेवायचं आहे. त्यासाठी इथं असं गोल जे वडे वगैरे असतात तसं तुम्ही इथं करून घेऊ शकता किंवा असं लांब सडक जे आपण कोथिंबीरच्या वडी वगैरे करताना करतो तसं तुम्ही असं लांब सडक असं वडा आहे तो करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीनं असं चार वड्यांसारखं ह्याला आकार दिलेला आहे. मध्ये असं होल पाडायचं म्हणजेच आपलं पीठ आहे तो छान असं शिजून निघेल. तर तुम्ही इथं कोणत्याही ताटमध्ये वगैरे तुम्ही शिजवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने इडलीचं जे कुकर असतं त्यामध्ये तुम्ही सुद्धा असं शिजवून घेऊ शकता. तर खाली कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि ह्याला असं वर ठेवून एक सात ते आठ मिनिटासाठी मी इथं वाफ काढून घेतलेला आहे. तर पहिलेचं कलर आणि आत्ता पहिल्याचं कलर आणि आत्ता शिजल्यानंतरचा कलर आहे तो असं वेगळा होतो. थोडंसं असं हे पांढरं झालेलं आहे, पहिलं थोडंसं पिवळसर दिसत होतं. तर आता हे परत त्याच कॅरी बॅगमध्ये घालून घेतलेलं आहे. ते बाजूला काढून ठेवायचं कॅरी बॅग आणि परत दुसरं त्यातच मी इथं घालून घेतलेलं आहे. परत याला तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आणखीन एक दोन ते तीन मिनटं असं मी मळून घेतलं आणि त्यानंतर सगळं कॅरी बॅगमधलं काढून मळून एकच मिनटं असं मळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामधले असं छोटे छोटे गोळे आपल्याला पापड बनवण्यासाठी तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पापड आहेत तो आपल्याला गरम असतानाच मळून लाटून घ्यायचं आहे किंवा पापड वगैरे बनवून घ्यायचं आहे. पहिलं असं लांब सडक मी असं पातळ असं रोल करून घेतलं आणि त्यानंतर हे अशा पद्धतीने सगळे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे ताट ठेवून सुद्धा तुम्ही असं पापड आहेत तो बनवून घेऊ शकता किंवा असं एक खाली कॅरी बॅगमध्ये ठेवून वरती पण कॅरी बॅग आणि खाली पण कॅरी बॅग मधोमध असं पापड तुम्ही लाटून घेऊ शकता लाटण्याने. तर मला ही पद्धत सोपी वाटली लाटण्याने लाटून आणि खूप असं पातळ पण होतात आणि थोडंसं मोठे पण होतात. तर मी सगळे असंच लाटून घेणार आहे. तर हे तुम्ही इथं घरात सुद्धा वाळवू शकता किंवा उन्हामध्ये वाळवलात तरीही चालेल. तर साठवणुकीचं असल्यामुळे आपल्याला हे दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर सगळे पापड मी इथं लाटून घेतलेले आहेत. सगळे एकसारखे तुम्हाला इथं दिसत असतील आणि पातळसुद्धा झालेले आहेत. तर दोन दिवसानंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे पूर्णपणे आपल्या इथं पापड आहेत तो वाळून तयार झालेले आहेत. तर हे आपलं गव्हाचं असल्यामुळे जरासं कलर आहे तो असं पिवळसर येतो आणि त्यानंतर मी हे पापड आता तुम्हाला तळून दाखवत आहे. तेल गरम झाल्यावरती हे पापड आहे तो आपल्याला घालायचा आहे एक एक करून तळून घेण्यासाठी. बघू शकता टाकल्याबरोबर हे लगेच असं फुलायला सुरुवात होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा गव्हाचं पा पिठाचं पापड बनवून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर.